अपडेट आलेली आहे. त्याच्या अंतर्गत आपल्याला असं कळलेलं आहे की जी काही परीक्षा आहे, ओके, पेसा क्षेत्रातील ते केव्हा होणार आहे, तर त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, मी आतापर्यंत जेवढे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत किंवा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सर्व व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकच गोष्ट सांगितली होती, ते म्हणजे काय तर परीक्षा केव्हा होणार. आणि मित्रांनो, ज्या ज्या तारखेमध्ये परीक्षा सांगितलं, रिझल्ट सांगितलं, त्या त्या तारखेमध्ये मित्रांनो परीक्षा हे झालेले आहेत आणि निकाल हे सुद्धा आलेले आहे. फक्त विषय होता गड्डचा. गड्डच्या जे काही पोस्ट आहेत मित्रांनो, मी आरोग्य विभाग मी गड्डचा सांगत होतो तर गट क चे निकाल लागत होते, बस तेवढाच आपला डिफरन्स होता. बाकी आतापर्यंत जेवढा कट ऑफ सांगितला तेवढा कट ऑफ जे तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, तारखा कोणत्या होणार आहे तर त्याच तारखेमध्ये आपले जे काही पेपर आहेत ते होणार आहे. ओके, बघा आता विषय कसा आहे, पेसावाल्यांची तारीख कशी आहे तर लक्षात ठेवा, थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला एकदम काळजीपूर्वक नोटिफिकेशन वाचावी लागणार आहे. ओके, जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत ही जी काही पोस्ट आहे मित्रांनो, नोटिफिकेशन आहे हे पब्लिश करण्यात आलेली आहे, जी की तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी काळजीपूर्वक बघा. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? मागच्या वेळेस मित्रांनो मी काय केलं तर लेक्चर घेतलं 5 मिनिटाचं, परंतु त्याच्यामध्ये जो काही ऑडिओ आहे हा म्युटेड होता, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याच प्रकारे मी जे काही बोललो ते तुम्हाला समजलं नाही. तर बघा आता एक एक गोष्ट समजून घ्या काय आहे या बघा या नोटिफिकेशनमध्ये काय देण्यात आलेलं आहे. बघा, आपली जी काही परीक्षा होती जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023 होती, हे सर्वांना माहिती आहे. ओके, यानंतर बघा जिल्हा परिषद भरती प्रक्रियेमध्ये आतातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. ओके, नॉन पेसा पुरुष 40%, आरोग्यसेवक 50%, त्यानंतर बघा आरोग्य सेविका, ओके, यानंतर बघा कंत्राटी ग्रामसेवक, ओके, तसेच बघा मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी, ओके, नॉन पेसा क्षेत्रातील पदासाठी मित्रांनो लक्षात ठेवा. बघा हे पेसा जिल्हे आहेत, एक गोष्ट तुम्हाला समजायचं आहे, हे काय आहे तर पेसा जिल्हे आहेत, परंतु एक्झाम कोणाची होणार आहे तर बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी होणार आहे, लक्षात ठेवा. ह्या दोन गोष्टीकडे तुम्हाला फोकस करायचं आहे. ओके, यानंतर बघा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष 40%, 50% आणि हंगामी फवारणी यातील मित्रांनो जे काही संवर्गातील परीक्षेचे वेळापत्रक आहे ते काय आहे तर ते आपण समोर बघणार आहे. सर, आरोग्यसेवकची फर्स्ट अँसर की कधी येणार? अनिल सर, दोन गोष्टी तुमच्या क्लिअर करतो, व्हिडिओ बघा. नोटिफिकेशन आली नव्हती आणि तुम्हाला एक्झॅक्ट तारीख सांगितली होती 18 जुलैला आपला पेपर आहे, यानुसार आपल्याला काय करायचं आहे, प्रिपरेशन करायचे. आणि मित्रांनो बघा 18 जुलै इथं दिलेलं आहे बघा, मुख्य सेविका पर्यवेक्षिका. चुकलं काय, मी सांगितलं होतं इथं आरोग्य सेवकची परीक्षा होणार आहे. ओके, मी काय म्हटलं होतं, आरोग्य सेवकची परीक्षा 18 जुलै पासून स्टार्ट होणार आहे, परंतु काय झालेलं आहे, फक्त थोडेसे 2-3 दिवसाचा फरक पडला, परंतु एक्झाम तारीख हे आलेली आहे. आपला जो काही सोर्स आहे मित्रांनो एकदम परफेक्ट आहे. ओके, बघा आता मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिकेची जे काही एक्झाम आहे ते 18 जुलै 2024 मध्ये कंडक्ट होणार आहे एकाच दिवसामध्ये. त्यानंतर बघा आरोग्य सेविका यांची सुद्धा 19 जुलैला होणार आहे एकाच दिवसामध्ये. त्यानंतर मित्रांनो 20 आणि 21 दिवसाची सुट्टी, 20 आणि 21 या 2 दिवसाची सुट्टी असणार आहे आणि आरोग्य सेवक 40% मधील मुलांची एक्झामिनेशन असणार आहे, कधी तर 22 आणि 23 ला. ओके, तसेच बघा आरोग्यसेवक 50% काही मुलं असतील की त्यांचीच मित्रांनो 23 तारखेला एक्झाम असेल, 40% आणि 50% एकाच दिवशी असू शकते. जर तुम्ही बघा शक्यता नाकारता येत नाही, पहिल्या शिफ्टमध्ये तुमचा आरोग्यसेवक 40%चा पेपर असू शकतो आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये 50% हंगामी फवारणी क्षेत्राचा कर्मचाऱ्याचा पेपर असू शकतो. दोन्ही गोष्टीने तयार राहा. यानंतर बघा 24 जुलैला सुद्धा 50%चा पेपर आहे आणि विषय आहे कंत्राटी ग्रामसेवक. आता ग्रामसेवकचा जर